डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे ते नको, ते नको.
डॉक्टर.
सर्वांना जय भीम, जय भीम. तेरा ऑक्टोबर ही धर्मांतराची घोषणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी येवल्यात केली. त्यामुळे आमच्या येवला शहराचं नाव अख्ख्या Maharashtra त नव्हे तर भारतामध्ये पसरलेले आहे. त्यामुळे मी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आमच्या सरकारने गेल्या सात वर्षामध्ये बरेचसे कोट्यवधी रुपयाचा निधी देऊन ह्या स्मारकाचं काम पूर्ण केलेलं आहे आणि यापुढेही या स्मारकासाठी निधी आम्ही कमी पडून देणार नाही. सातत्याने सभागृहामध्ये आमच्या मागण्या असत्या. आत्ता मागच्या काळामध्ये मी पंधरा कोटी रुपयाच्यासाठी मंजूर केलेले आणि हा जनतेचा पैसा असल्यामुळे हे जनतेसाठीच खर्च केला पाहिजे. याच्यासाठी आमचं सरकार, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, अर्थमंत्री अजितदादा असतील, हे सर्व आंबेडकर जनतेसाठी जेवढा खर्च लागणार आहे तेवढा निधी देण्याचं काम आमचं सरकार करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये याच्यापेक्षा जास्त सुविधा कशा आंबेडकर जनतेला देता येईल याच्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहे. परत एकदा माझ्यातर्फे सर्व आंबेडकर बंधूंना शुभेच्छा व्यक्त करतो.